How's this, Shraddha?
Hey everyone, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. तर चला, welcome back to my channel. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे, आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत, म्हणजे माझ्या बहिणी आलेल्या आहेत. आणि सगळ्यांसाठी आता कसं आहे, दीदी आमची जी आहे ना ती असते जम्मूला, त्यामुळे तिकडे वेगळं आपल्यासारखं ब्रेकफास्ट किंवा आपल्यासारख्या भाजीपाला असं नाही मिळत. तिकडच्या जेवणाची चव वेगळी आहे आणि आपल्या इकडे जे काही गोष्टी आपण बनवतो ना त्या तिकडे तिला मिळतातच असं नाही. तर त्यामुळे ना ती आली की मग मी वेगळे काहीतरी ब्रेकफास्ट तिच्यासाठी बनवत असते. आणि श्रद्धा पण जसं की तुम्हाला माहिती नसेल, ती हॉस्टेलवर असते. मग हॉस्टेलवर सुद्धा जेवणाची खूप तारांबळ होते नाही का. मग असं माझं बहिणी आल्या ना की त्यांच्यासाठी काही ना काहीतरी मग वेगळा ब्रेकफास्ट करायचा. म्हणून मग आता बाकीचे व्लॉग तुम्ही चेक केले असतील तर त्याच्यामध्ये पण मी बरंच काही काही वेगळं वेगळं बनवलेलं आहे. आणि आजसुद्धा माझा प्लॅन आहे डोसा बनवायचा. तर डोशासाठी मी बटाट्याची भाजी बनवते, जशी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना, म्हणजे बाहेर गाड्यावरची पण ठेल्यावरची जशी असते ना, एकदम परफेक्ट आणि मस्त टेस्टची आहे. तर चला, त्यासाठी ना मी ते कांदा चिरून घेतला आहे. छोटा कांदा असतो ना तो उभा चिरून घ्यायचा आहे. आणि हिरवी मिरची लागणार आहे आपल्याला. माझ्याजवळ लसूण खोबरं असतं वाटलेलं, तुम्हाला तर माहितीच आहे, ते सुद्धा मी इथे टाकणार आहे. जी मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि कांदा आपल्याला टाकायचा आहे, तो फ्राय करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि माझ्याजवळ ना आज नेमका सांबार मसाला अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी तो टाकला नाही आहे. पण सांबार मसाला ॲड केला ना अजूनच छान अशी वेगळी चव येते. तर मग चला, मी तुम्हाला ना ही प्रोसेस सांगितलेली आहे. आणि बटाटे छान ना गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचेत, म्हणजे जे डोशासोबतची जी भाजी असते ना ती तशीच असते, असे अख्खे अख्खे बटाटे नसतात त्याच्यामध्ये, गाळच असते. आणि तुम्ही अशी नक्की एकदा ट्राय करून बघा, खरंच खूप उत्तम लागते आणि एकदम मस्त टेस्ट असते. छान अशी गोडसर चव असते ना बाहेरच्या बटाट्याच्या भाजीला, तशी सेम चव आहे त्याला. आणि इथे माझे बटाटे एवढे परफेक्ट शिजले होते ना की सालं त्याची काढायची गरजच जास्त पडली नाही, म्हणजे नुसता असा हातात घेतला तरी त्याची साल निघून जात होती. इथे तुम्हाला मी दाखवते बघा पुढे, म्हणजे इतके परफेक्ट शिजले होते, फार त्याला कष्ट लागलंच नाही साल काढायला. तर अशा पद्धतीनेच तुम्हाला बटाटे शिजवायचे आहेत. इथे बघा, म्हणजे साल त्याची आपोआपच निघाली.
तर बघा, इथे तुम्हाला लुक दाखवते मी बटाट्याचा. एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे आणि छान आपल्याला सगळं ते ना मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. एकदम छान आणि टेस्टी होतो. हा भरपूर बटाटा मी बनवला होता, इथे खूप थोडासा दिसतोय पण बराच होता. मी जवळजवळ 3 ते 4 बटाटे इथे घेतले होते मोठ्या साईजचे. आणि अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे. आणि कोथिंबीरशिवाय तर कोणती भाजी पूर्ण होतच नाही आणि माझं तर फेवरेटच गोष्ट आहे ही कोथिंबीर. तर चला, इथे भाजी तयार झाली. त्यानंतर दीदीला ना खूप दिवसांपासून चटणी खायची होती आणि झालं असा प्रॉब्लेम की यांनी ना नारळ आणला, पण पहिला जो नारळ आणला ना, इथे जवळजवळ 30 ते 40 रुपयाला नारळ आहे पुण्यामध्ये. आणि नारळ आणला तो आणला, वरून तो नारळ खराब निघाला, म्हणून ते तेवढ्यासाठी पुन्हा गेले आणि पुन्हा दुसरा नारळ घेऊन आले. तर अशा पद्धतीने मग चटणी तर तिला मिळाली आणि चटणी खरंच खूप छान झाली होती. चटणी खरंच श्रद्धानीच केली. रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन. आणि अशा पद्धतीने तिचं जे डोशाचं ताट होतं ना, डोसासुद्धा एवढा सुंदर झाला होता ना, मी रात्रीच भिजत घातलं होतं आणि ॲक्च्युली इडली करायची होती पण ना ते पॉसिबलच झालं नाही. म्हणजे जरा माझ्या लक्षातच नव्हतं इडलीसाठी भिजत घालायचं, म्हणून मी रात्री भिजत घातलं होतं. आणि मग रात्री भिजत घातलं तर डोसा तर एकदम परफेक्ट होतो, पण इडली नाही बनत. मग इडलीसाठी मी थोडंसं असं पीठ त्याच्यातलं बाजूला काढून ठेवलं होतं ते चांगलं फर्मेंट होण्यासाठी, कारण तिची ना इडली डोसा खाण्याची फार इच्छा होती, म्हणून मी पहिल्यांदा डोसा बनवला आणि राहिलेल्या पिठाचा त्यानंतर मी तिच्यासाठी इडली बनवेनच. तर चला मग अशा पद्धतीने ना मस्त असा ब्रेकफास्ट झाला. आणि डोसा तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल, एवढा परफेक्ट झाला होता की त्याला उलटायचीसुद्धा गरज नाही पडली, तो आपोआपच असा तव्यावरून वरती निघून आला होता. तर इतका सुंदर झाला होता. आणि मला ना चहा आणि डोसा खायला खूप आवडतं, तुम्हाला आवडतं का ते मला कमेंट करून सांगा तुम्ही. तर चला, त्यानंतर आता श्रद्धाचं राहिलं होतं, दीदीचा खाण्याचा कोटा पूर्ण करून घेतला आधी, मग नंतर म्हटलं आता श्रद्धाला देऊयात. आणि ह्यांचा तर नाश्ता दिला होता आधी, कारण त्यांना मीटिंग वगैरे असते, मग त्यांचं आधी सगळं उरकावं लागतं, मग त्यांना सगळ्यात पहिल्यांदा नाश्ता दिला, त्यांचं उरकलं, मग या दोघींचं, मग आता म्हटलं श्रद्धाला पण देऊयात. तर चला मग आता नंतर मग सगळेजण बसलो. आणि कृषिकाला ना हल्ली काय झालं आहे, तिखटच खायची खूप सवय लागली, म्हणजे तिखट गोष्टी असतात ना त्या ती आवडीनं खाते. मग नंतर ब्रेकफास्टला बसलो आणि मग झाल्या बहिणींच्या गप्पा चालू.
तर व्हिडिओ इथे स्किप करू नका, कारण जे मेन प्लॅन आहे ना तो संध्याकाळी आहे आणि तो काय प्लॅन आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहिल्यानंतरच कळणार आहे. एकदम मस्त असा प्लॅन आहे जो तुम्हीसुद्धा पाहिलाच पाहिजे, तुम्हीसुद्धा तो प्लॅन करू शकता. तर फायनली ती संध्याकाळ आलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे बाहेर. तर यांनी ना आमच्यासाठी रिक्षा बुक करून दिली, कारण तिथे ना पार्किंगसाठी कधी कधी जागा मिळते, नाही मिळत, म्हणून मग आमच्यासाठी रिक्षा बुक करून दिली आणि ते टू व्हीलरवरती येत होते. आणि मग फायनली आम्ही तिकडे पोहोचतच आहोत. आणि बघा तर आम्ही कुठे आलेलो आहे, तर हे आहे the D pizza, जे ना इतकं अमेझिंग ठिकाण आहे. म्हणजे इकडे आम्ही पहिल्यांदासुद्धा आणि सगळं प्युअर व्हेज आहे, नॉनव्हेज अजिबात नाही आहे इथे काहीच, प्युअर व्हेज आहे सर्व. आणि मेन्यू तर इतकेच इतके आहेत ना की तुम्हाला काय सांगू, तुम्हाला पुढे समजेलच. आणि आम्ही ना मागे आमचं ॲनिव्हर्सरी की काहीतरी होतं, म्हणजे मागच्याची मागची ॲनिव्हर्सरी होती मे बी, हां ॲनिव्हर्सरीच होती, बड्डे वगैरे नव्हता. तर त्यावेळी आम्ही इकडे आलो होतो दोघे. तर त्यावेळी क्रिशिका लहान होती त्यामुळे ती काही खात नव्हती, पण आता बघूया तिला काय काय आवडतं आणि ती काय काय खाते. आणि महत्त्वाचं म्हणजे श्रद्धाला पिझ्झा खायची खूप इच्छा होती आणि म्हटलं बाहेर जाऊन 500-600चा एकच पिझ्झा खाण्यापेक्षा इथं ना व्हरायटी ऑफ फूड्स तुम्हाला पर पर्सन 300 रुपयेमध्ये मिळतं. आणि ते काय काय आहे ते तुम्हाला आता मी इथे व्हिडिओमध्ये शेअर करते. तर हे बघा, इथे ना बिर्याणीच्या पुलावपासून ते आलू बिर्याणी, आलू दम बिर्याणी असते, पाणीपुरीपासून ते स्वीट्समध्ये gulabjam, cake, noodles, Italian foods, Chinese, Manchurian, soups असतात वेगळे वेगळे, म्हणजे भरपूर काय काय असतं, म्हणजे तुम्ही इमॅजिनसुद्धा नाही करू शकत एवढं फूड आहे इथे. आणि हवं तेवढं हवं तितकं तुम्ही अनलिमिटेड 300 रुपयामध्ये खाऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आहे ब्राउनी आणि हे पाणीपुरीसाठी बटाटा वगैरे ठेवलं आहे आणि हे सगळं. आणि जर तुम्ही डायटिंग वगैरे जरी करत असाल ना तरी ते सुद्धा तुमच्यासाठी ते फूड आहे. जसं की स्प्राउट्स असतात वेगवेगळे, ते असतात, पास्ता असतो, स्वीट पास्ता, आणि पास्तामध्ये सुद्धा व्हरायटी असते भरपूर. त्याशिवाय त्याचबरोबर ना कस्टर्ड जे असतं ना फ्रूट्सचं ते सुद्धा असतं, सँडविच असतं इथे, असं हे प्लेन सँडविच जे असतं ना ते, चटणी सँडविच ते होतं. आणि त्याचबरोबर मला ना इथला पुलाव त्या दिवशी खूप आवडला, म्हणजे मटारचा पुलाव बनवला होता, एकदम बेस्ट होता. आणि आलू बिर्याणी जी इथे तुम्हाला दिसते ती सुद्धा इतकी बेस्ट होती ना, म्हणजे एकदम मस्त क्लासी चव होती.
त्याचबरोबर हे असे बटाटा आणि ह्याचं काय म्हणतात त्याला, मला त्याचं नाव नेमकं आठवत नाही आहे. तर असं बरंच काय काय होतं. आणि एंडला ना तुम्हाला आईस्क्रीम मिळतं, कोल्ड्रिंक्स तुम्हाला जे हवं ते मिळतं. कोल्ड्रिंक्समध्ये सुद्धा तुम्हाला 4 पद्धतीच्या व्हरायटी असतात. सूपमध्ये सुद्धा 2 पद्धतीच्या व्हरायटी होत्या, टोमॅटो सूप आणि आपलं जे चायनीज रेस्टॉरंट व्हेज जे मंचाव सूप टाईप असतं ना ते होतं, व्हेज सूप. आणि फिंगर चिप्स होते महत्त्वाचे म्हणजे जे क्रिशिकाचे फेवरेट आहेत. आणि फर्स्ट प्लेट जी आहे ना ती मी क्रिशूसाठीच घेतली होती, कारण तिला सँडविच आणि फिंगर चिप्स ना खूप आवडतात. तर यानंतर ना मग या दोघींचं चाललेलं होतं. तर बघा आणि ना इतकं छान छान म्हणजे टेस्ट. आणि लास्टला तुम्हाला आहे ना आईस्क्रीममध्ये सुद्धा व्हरायटी मिळतात. ड्रिंक्समध्ये तुम्हाला ना कोक असतो, मिरिंडा असतो, त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तिकडे हे मिळतं, रेड बुलसुद्धा मिळतं आणि अजून एक ब्लूबेरी म्हणून असं एक ड्रिंक होतं ते सुद्धा मिळतं. तर इतक्याच व्हरायटी आहेत. आणि पास्तामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी होत्या, नूडल्समध्ये भरपूर व्हरायटी होत्या आणि खूप सगळं इतकं छान म्हणजे मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे 300 रुपयामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ना इथे तुम्ही इमॅजिनच नाही करू शकत. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात बेस्ट पार्ट जर कोणता असेल ना तर तो आहे पिझ्झा. आणि तो मी तुमच्यासोबत पुढे शेअरच करणार आहे. तुम्हाला 5 ते 6 पद्धतीचा पिझ्झा इथे मिळतो. आणि हो, मगाशी मी सांगायला विसरले, पावभाजी लवर असाल तर पावभाजीसुद्धा इथे मिळते बरं का. आणि पिझ्झामध्ये ना तुम्हाला 4-5 व्हरायटी असतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अनलिमिटेड तुम्हाला जेवढं हवं तेव्हा. आणि जी चीज बर्स्ट पिझ्झापासून ते पनीर पिझ्झा आणि क्रस्ट पिझ्झा जो असतो ना, व्हेज क्रस्ट जो पातळ असतो, असं थिन असतो आणि कडक असतो थोडासा, त्या पिझ्झापासून जे सुरुवात होते तुमची. आणि चीज गार्लिक ब्रेड जो असतो ना, चीज गार्लिक चिली चीज असं काहीतरी असतो, तो सुद्धा मिळतो. म्हणजे एवढं सगळं तुम्हाला मिळतं ना, म्हणजे वाव, म्हणजे मला तुम्हाला सांगता पण येत नाही आहे. तर तुम्हाला मी ते पुण्याचा पिझ्झासुद्धा दाखवते, इतकं काय काय इथे होतं ना. स्प्राउटसुद्धा त्यांनी ते वेगवेगळे इतक्या छान पद्धतीने बनवले होते ना, मी सर्व तेच घेतलं होतं. नूडल्स वगैरे नाही घेतले, कारण जनरली आपण या गोष्टी खातच असतो, त्यामुळे नूडल्स वगैरे राईस असलं मी काही घेतलं नाही जास्त. फक्त सँडविच घेतलं होतं, पण ते थोडंसं मला वेगळं लागलं म्हणून मग मी ते नाही खाल्लं. पण इथे मी वेगवेगळे जे स्प्राईट्स होते ना, स्प्राईट्समध्ये जवळजवळ 5 ते 6 हा प्रकार होते. त्याच्यामध्ये ना चण्यापासून ते मक्यापर्यंत बरेच होते, तर तेच मी घेतले होते इथे टेस्टला. आणि त्याच्यामध्ये ना मूगसुद्धा होते, हिरवे मूग, म्हणजे हेल्दी बरोबर तुम्हाला बरेच ऑप्शनसुद्धा इथं होते. तर ते सर्वच घेतलं होतं मी. आणि बाकी मग सँडविचच घेतलं होतं आणि रायता घेतलेला, कारण इथे ना व्हेज पुलाव आणि व्हेज आलू बिर्याणी होती, आलू दम बिर्याणी, आणि एवढी छान टेस्ट होती. वाव, म्हणजे मला आत्ता सांगताना सुद्धा इतकं छान, म्हणजे आता काय सांगू. तर चला, ड्रिंक्समध्ये मी तुम्हाला जसं की सांगितलं 4 ऑप्शन होते, पण मी ना रेडबुलचा ऑप्शन चूज केला आणि मग सगळ्यांनीच रेडबुलच घ्यायचं होतं सगळ्यांनाच. मग सगळ्यांचे हे चारही रेडबुल आलेले आहेत इथे. आणि इथे मी बघा एवढं सगळं घेतलेलं होतं, ज्याच्यामध्ये आहे सगळं स्प्राउट्स वगैरे तसंच आहे. आणि कृषिकाने इथे एक सँडविच पूर्ण फिनिश केलेलं होतं आणि तिला आवडत आहेत गोष्टी, आता हळूहळू ती एक्सप्लोअर करते. म्हणजे गोड गोष्टींपेक्षा ना तिला तिखट गोष्टींकडे ती वळतीये, ते बघून चांगलं वाटतंय. 2-2.25 वर्षाचीच आहे ती. तर बघा फायनली तुम्हाला जर म्हटलं ना मी पिझ्झा, आणि पिझ्झा आलेला आहे. आणि हा तोच फर्स्ट पिझ्झा आहे जो मी म्हटलं ना तुम्हाला क्रस्ट पिझ्झा असतो, जो थोडासा थिन असतो आणि थोडा कडक असतो. आणि टेस्ट बापरे लाजवाब टेस्ट होती आणि इतका मला आवडला. म्हणजे बाहेर तुम्ही डॉमिनोज वगैरेला खाताना त्याच्यापेक्षासुद्धा भारी टेस्ट होती, म्हणजे स्वस्तात मस्त. आणि हे बाकीचे चीज जे आतमध्ये असतात ना, चीज बस्ट वगैरे तशा टाईपचे होते. त्याच्यामध्ये एक पनीरचा होता आणि एक वेजीचा होता. तर तिथे असताना ना आपल्याला जास्त भूक लवकर लवकर संपते आणि नंतर घरी आल्यानंतर असं वाटतं की अजून पिझ्झा हवा होता, एवढा सुंदर पिझ्झा असतो. आणि लास्टला आम्ही डेझर्टमध्ये आईस्क्रीम घेतलं होतं, जे बटरस्कॉचचं होतं. तिथे तुम्हाला ब्राउनी आईस्क्रीमचं सुद्धा अवेलेबल होतं, पण बाकीच्यांनी तर कोणी नाही खाल्लं, पण आम्ही दोघांनी खाल्लं. म्हटलं आलं तर सगळंच एन्जॉय करायचं आहे. आणि कृषिकासाठी सुद्धा इथे एक घेतलं होतं आईस्क्रीम. तर कृषिकाच्या चमच्यामध्ये काही आईस्क्रीम येतच नव्हतं, तर तिचं ते स्ट्रगल चाललं आहे आईस्क्रीम खाण्यासाठीचं. तर तिनेसुद्धा खूप एन्जॉय केला आणि तिला यावेळी बघून खूप आनंद झाला, कारण मागच्या वेळी गेलो तेव्हा ती लहान होती आणि काहीच खात नव्हती, पण यावेळी तिनेसुद्धा एन्जॉय केला आणि आम्ही सर्वांनीसुद्धा खूप एन्जॉय केला. तर चला मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फायनली नंतर आम्ही रिटर्न येत आहोत घरी आणि रिक्षा बुक केलेली आहे आणि चला मग निघालेलो आहे. भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. Bye friends, take care.